राष्ट्रवादी पक्षात अल्पसंख्याक समाजाला समान संधी देऊन त्यांचे प्रश्न सोडवण्याचे कार्य सुरू आहे. युवकांना सन्मानासह काम करण्याची संधी मिळत असल्याने मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याक समाज पक्षाशी जोडला आहे. राष्ट्रवादी अल्पसंख्याकचे शहर जिल्हाध्यक्ष साहेबान जागीरदार यांचे माणुसकी आणि सामाजिक भावनेने कार्य सुरू असून त्यांच्या पाठपुराव्याने अल्पसंख्याक बहुल नागरी क्षेत्र विकासासाठी 5 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झाला असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी आमदार जगताप बोलत होते. या प्रसंगी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक माणिक विधाते, राष्ट्रवादी अल्पसंख्याकचे शहर जिल्हाध्यक्ष साहेबान जागीरदार, सामाजिक न्याय विभागाचे सुरेश बनसोडे, राष्ट्रवादी विद्यार्थी सेलचे वैभव ढाकणे, राष्ट्रवादी ओबीसी सेलचे अमित खामकर, कार्याध्यक्ष अभिजित खोसे, राष्ट्रवादी युवकचे सागर गुंजाळ, सुमित कुलकर्णी आदींसह राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष सन्मान्य साहेबांबाई जागीरदार यांच्या पुढाकारातून आज काही कार्यकारिणीमध्ये नव्याने नियुक्ती करणारे काही पदाधिकारी नियुक्तीचा कार्यक्रम आज संपन्न झाला. साहेबांबाई नेहमीच सर्वसामान्य वर्गातील प्रश्नांकरता झटणारे एक व्यक्तिमत्व आहे. अत्यंत चांगल्या प्रकारे एक चांगलं संघटन उभा करून त्या संघटनेला चांगली दिशा देणारं आणि लोकांचे प्रश्न सोडवले पाहिजेत, माणुसकीच्या दृष्टिकोनातून काम केलं पाहिजे, हाच त्यांचा खरं उद्देश असतो. आणि म्हणून त्यांचे अनेक उदाहरणं आज कोविड काळामध्ये देखील ज्यावेळेला एक रात्रीच्या वेळेला अगदी एक ऑक्सिजनचा एक टँकर हा न्यूआर्ट्स कॉलेजच्या दारामध्ये बंद पडला, तर त्याला टँकर तिथपर्यंत सिव्हिलपर्यंत पोहोचला पाहिजे. अगदी काही शेवटच्या घटकापर्यंत खरं तर तिथं ऑक्सिजन पोहोचलेलं होतं आणि म्हणून हा जर टँकर तिथं पोहोचला नाही तर तिथं अनेक लोकांचा, शेकडो लोकांचा तिथं खरं तर काही वेगळी दुर्दैवी घटना घडली असती. आणि म्हणून तशा परिस्थितीमध्ये टँकर कसा पोहोचल, तिथं रात्री धावून जाणारा व्यक्ती पहिला हा त्याच्यामध्ये खरं तर साहेबांबाई जागीरदारच्या रूपानं होता. पण त्यानंतर अनेक लोक तिथं पोहोचले, त्यांनी टँकर सिव्हिलपर्यंत नेऊन पोहोचवला आणि तिथं ती दुर्घटना टळली. आणि म्हणून असं सातत्याने सर्वसामान्य लोकांकरता झटणारं व्यक्तिमत्व म्हणून साहेबांबाईकडे एक वेगळी ओळख समाजामध्ये वेगवेगळ्या स्तरातील लोक आज त्या ठिकाणी पाहत असतात. म्हणून आज देखील त्याच्या माध्यमातून अनेक लोक त्याचे जोडलेले आहेत. सातत्याने नवीन नवीन लोकांना पक्षामध्ये संधी देणं, तिथल्या प्रश्न सोडवणं हे असे सातत्याने काम करत असतात. आणि म्हणून आज जो काही अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून खरं तर आज जो नगर करता 5 कोटी रुपयाचा निधी आला, त्याच्या देखील पाठपुरावा जी टीम करत होती त्याच्यामध्ये साहेबांबाई देखील होते. आणि त्यामुळे आज अजितदादा असतील किंवा अल्पसंख्याक विभागाचे मंत्री सन्मान्य अब्दुल सत्तार साहेब असतील, हे सगळे लोकांमध्ये खरं तर यांनी पाठपुरावा केला आणि आज आपल्या नगरपर्यंत 5 कोटी रुपये निधी त्यांच्या माध्यमातून आलेला आहे. त्यामुळे असंच काम त्यांनी पुढच्या काळामध्ये देखील करत राहावं, चांगलं संघटन उभा करून आज लोकांपर्यंत हे काम पोहोचवावं, हे काम त्यांच्या माध्यमातून घडत राहावं अशी सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्या नवीन कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.
मागच्या महिन्यामध्ये माझी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे शहर जिल्हा अध्यक्षपदी पुन्हा फेरनिवड महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते माझी नियुक्ती मागच्याच महिन्यामध्ये फेरनिवड पुन्हा त्या ठिकाणी करण्यात आली आणि त्याच्यानंतर काही एक महिन्यानंतरच आम्ही ठरवलं की शहरामध्ये नवीन कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर करायची. तर आज या ठिकाणी या शहराचे कार्यसम्राट आमदार, या अहमदनगर शहराचे शिल्पकार सन्माननीय आमदार <coughs> संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते विविध क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे नवीन लोकांना जोडण्याचा व अल्पसंख्याक विभागाच्या एक भाग म्हणून त्या ठिकाणी त्यांना नियुक्त करण्यात आलं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून. आज आपण बघू शकतो, मला सांगायला सुद्धा या ठिकाणी अभिमान वाटतोय की आज आपण खऱ्या अर्थाने बघायला गेलो तर अहमदनगर शहरामध्ये सर्वात एक नंबरचा पक्ष कोणता आणि सर्वात मोठा पक्ष कोणता आहे तर ते आपला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे. आणि हे कशामुळे आहे तर आपण बघू शकतो की ज्या प्रकारे आमदार संग्राम भैया जगताप यांचा विकास काम ज्या वेगाने एक विकास कामाची लाट या शहरामध्ये त्यांनी आणली, जे अनेक वर्षापासून याच्यापूर्वी नव्हती, तर आपण बघू शकतो या कामाला प्रेरित होऊन अनेक युवक, अनेक व्यक्ती या ठिकाणी आमच्याकडे पक्षामध्ये येण्यासाठी आज सक्रिय होण्यासाठी तयार आहे. म्हणून विविध लोकांना या ठिकाणी नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा मी अपेक्षा करतो की जेवढ्या लोकांची नियुक्ती या ठिकाणी झालेले आहे ते चांगल्या प्रकारचे, चांगल्या जोमाने घराघरापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विचार आणि सन्माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांचे विकास काम लोकांपर्यंत आपण कसे पोहोचवणार याच्यासाठी आपण सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्न करणार अशी अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सर्व नवनियुक्त झालेले पदाधिकारी सर्वांच्या मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.